Eknath Shinde चा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांसह उपनेत्यांना सुद्धा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात येणार आहेत, अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिलेली आहे. बघूया, आपण बघतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि उपनेते राज्यभर दौरा करणार आहेत. दोन मार्चला ठाण्यातून राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात होणार आहे. संघटनात्मक बांधणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं ही मोहीम हाती घेतलेली आहे.
दोन मार मार्चला राजनजी दोन मार्च ना, शिवसेनेचे नेते राजन विचारे यांचं सर्व शिवसेना नेत्यांना ठाण्यात यायचं निमंत्रण आहे. दोन मार्चला शिवसेनेचे सर्व नेते ठाण्यात जाणार आहेत. महत्वाच्या बैठका, कार्यकर्त्यांना भेटणं, पदाधिकाऱ्यांना भेटणं, संवाद साधणं. सगळ्यात आधी टेंभी नाक्यावर जाऊन टेंभी नाक्यावर जाऊन माननीय धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करून आम्ही पुढल्या कार्यक्रमाला जाऊ. सर्व शिवसेनेचे नेते मंडळ ठाण्यामध्ये संघटनात्मक बांधणीचं काम राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. त्या संदर्भात तिथे चर्चा होईल. पुढल्या टप्प्यामध्ये आम्ही पालघर, रायगड, बीडला असं ठरत आहे. पण ज्या बैठका सध्या सुरू आहेत त्याचा भर हा पूर्णपणे संघटनात्मक बांधणीवरच आहे.